अरे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मुख्य चौकात झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हिटलरशाही मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुवाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे जातीवाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे होत कसं नाही?
झालंच पाहिजे.
होत कसं नाही?
झालंच पाहिजे.
अरे आंबेडकरी एकतेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो, अरे ताकद से बोलो, अरे हिम्मत.
सर्वप्रथम या मनपा प्रशासनाचा मी निषेध करतो. चिकलठाणावासी सगळे अतिक्रमणाच्या नावाखाली जे भूसंपादन करणं चालू आहे, यामध्ये चिकलठाणा येथील आमचा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा यालाही यांनी मार्किंग केली. मार्किंग केल्यानंतर आम्ही या प्रशासनाला विरोध दर्शवण्यासाठी स्थानिक लेवलवर मिटिंग घेतल्या, उपायुक्तांना भेटायला आलो आणि या उपायुक्ताला सांगितलं, आयुक्तालाच भेटायला आलो, आम्हाला टाईम आयुक्तांनी दिला होता, पण आमची भेट रणजित पाटलासोबत करून देण्यात आली. त्या रणजित पाटील उपायुक्ताला आम्ही सांगितलं की आमचा पुतळा अधिकृत आहे. रणजित पाटील साहेब, आमचा पुतळा 1983चा आहे, आम्ही धर्मादायामध्ये नोंद केलेली आहे आणि रीतसर आमचा पुतळा आहे. तर तुम्ही आमच्या समाज भावना लक्षात घ्या, आमच्या समाजाशी संवाद साधा. या पुतळ्याला तुम्ही मार्किंग केली, याला तुम्ही तोडू शकत नाही जोपर्यंत तुम्ही आमच्या समाजासोबत बोलू शकत नाही. याची रीतसर पुतळा समिती आहे, पण आमच्या मागणीकडे कानाडोळा केला, आमच्या समाजाला डावलण्याचं काम यांनी केलं. तिथपर्यंतही ठीक होतं. आम्हाला वाटलं कुठंतरी हे स्थळ पाहायला येतील, त्यांनी आम्हाला स्थळ पाहणीचं आश्वासन दिलं. आम्ही म्हटलं काय पर्यायी जागा आहे, मुख्य चौक आहे, त्या ठिकाणी आप पुतळा बसू शकतो, आमचं ऐकून घ्या. सगळ्या समाजासमोर तुम्ही जसे जाताय, विविध मंदिरामध्ये जाताय, मस्जिदमध्ये जाताय, त्या समाजाच्या भावना लक्षात घेताय, त्यांच्याशी संवाद साधताय, तसा संवाद आमच्या आंबेडकरी समाजासोबत साधा. यांनी आम्हाला फक्त वचन दिलं. हे आम्हाला सांगितलं यांनी की आम्ही चिकलठाण्यामध्ये येतो, तुमच्या संवाद साधतो. पण आयुक्त चिकलठाण्यामध्ये आला, सगळ्या समाजाची मिटिंग घेतली या 5 दिवसा अगोदर आणि विशेष करून फक्त गुप्तपणे मिटिंग घेऊन आंबेडकरी समाजाला त्यांनी डावललं. त्या मिटिंगमध्ये 500 लोक होते, पण आंबेडकरी समाजाचा एकही प्रतिनिधी नव्हता, एकही बालक नव्हता, एकही वृद्ध नव्हता आणि एकही तरुण कार्यकर्ता नव्हता. किती गुप्तता यांनी वाढवली. यामुळे आमच्या समाजाला असं वाटलं की हा जातीवादी आयुक्त आहे आणि हा जाणून बुजून आम्हाला डावलतोय, आम्हाला चिरडतोय आणि बाबासाहेबाचा पुतळा तोडून तो कुठेतरी त्याची खुशी साजरी करणार आहे. म्हणून आम्ही इथे धरणे आंदोलनाला घेऊन आलो.
नाही नाही कधी तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर अगला कदम काय राहील तुमचं?
धरणे आंदोलन. याच्यानंतर तुम्हाला सांगतोय मीडियाच्या माध्यमातून, ही आमची सुरुवात आहे. हे धरणे आंदोलन आहे. फक्त चिकलठाणावासी इथं आलेत. आम्ही बाबासाहेबांसाठी पूर्ण शहराला.